हर हर महादेव.
जिजाऊचा झुलवा पाळणा बाळ शिवाजीचा.
धन्य धन्य शिवाजी शूरा. म्हणजे राजासारखे मन असलेल्या रयतेच्या मनासारखे राजे होय. शिवराय म्हणजे सळसळत्या रक्तात वाहणाऱ्या अखंड शौर्याचा स्रोत. शिवबा रयतेचे राजे, जाणता राजा हे शब्द सुमारे आज चारशे वर्षानंतरही कानी पडताच ऊर अभिमानाने फुलून येतो व देही स्फुरण चालल्याशिवाय राहत नाही. अशा एका झंझावाती वादळाची व रयतेच्या कल्याणकारी रयतेच्या कल्याणकारी राजांची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती.
शंकराच्या जटात नाणेघाटाच्या ओटात वसलेले किल्ले शिवनेरीवर उषःकाल झाला. सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एकावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवरायांचा जन्म झाला. पुत्र जिजाऊसाहेबांना झाला, पुत्र शहाजी राजांना झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र नवीन भारतवर्षाला झाला. शिवनेरीवर शिवबाचा पाळणा आंधळू लागला. महाराष्ट्राची भाग्यभवानी जिजाऊसाहेबांच्या मुखान अंगाई गीत गाऊ लागली. चला तर पाहूया काय गाऊ लागली.
जिजाऊचा झुलवा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे, चढू द्यात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. बाळा तुझियासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
शिवरायांची पहिली सहा वर्षे फार धावपळीत गेली. पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. सायंकाळी त्या सांजवात लावत, शिवबांना मायेने जवळ घेत, त्यांना कुरवळत त्यांना त्यांना कुरवळत त्यांना रामाच्या आणि कृष्णा रामाच्या आणि कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत. तर कधी नामदेव, तर कधी ज्ञानेश्वर, तर कधी एकनाथांचे व तुकारामाचे अभंग म्हणून दाखवत. शिवरायांना शूरपुरुषांच्या गोष्टी आवडत. मोठे झाल्यावर आपण सुद्धा त्यांच्यासारखा शूर पराक्रम करावा असे त्यांना वाटे. जिजाबाई साधुसंतांच्या चरित्रातील गोष्टीही सांगत. त्यातून त्यांच्या ठिकाणी साधुसंतांविषयी आदरबुद्धी निर्माण झाली.
माझ्या मनातील एक तुम्हाला गोष्ट सांगू का? आम्ही आम्ही जहागीर पुत्र आहोत, पण गड्यांनो, मला याचा मुळीच आनंद होत नाही. सुलतानांच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का? दुसऱ्यांच्या ओझीने आपण पाणी प्यावे का? आपल्या चारही बाजूनी परकीय राजवटी आहेत, त्यांची गुलामगिरी आपण किती दिवस सहन करायची? दुसऱ्यांसाठी आपण किती काळ खपायचे? सांगा, तुम्हीच सांगा. वतनांच्या लोभाने आपण हे असे चालू द्यायचे का?
बोला राजे बोला, तुम्ही जे बोलाल ते आम्ही करू. आम्ही आमचा प्राणही देऊ. बोला राजे, आम्ही आमचा प्राणही देऊ शकतो. गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपले ध्येय आपल्या ध्येयासाठी सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राण अर्पण करायलाही तयार व्हायचे. आपले हे ध्येय आपले हे ध्येय म्हणजेच हिंदवी स्वराज्य, तुमचे आमचे सर्वांचे सर्वांचे स्वतंत्र राज्य. आता परक्यांची गुलामगिरी नको. उठा, या रायेश्वराला साक्षीतून प्रतिज्ञा करूया, हे हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात इच्छा आहे, असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया. हर हर महादेव, हर हर महादेव. शिवराय कानत खोऱ्यात उतरले. साऱ्या मावळ्यांचं ते सिंहाच्या छातीने वहरणाच्या वेगाने झपझप तोरणा चढून गेले. तोरणा किल्ला ताब्यात आला. हिंदवी स्वराज्याची नौबत जळली. नगाऱ्यांचा आणि शिंगांचा आवाज सह्याद्रीच्या दऱ्यात खोऱ्यात घुमला. स्वराज्य तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
वर्धिष्णु विश्ववंदिता अशा हिंदवी स्वराज्याची स्थापना शिवरायांनी केली. राष्ट्रघोषा फुलविली. शत्रूला मारता मारता धारातीर्थी पडण्याचा मूलमंत्र हजारो मावळ्यांनी शिरसावत मानला. कडे कपारी घुमू लागले विजयाचे गान, जळल्या रानातून उमलले पुन्हा नवे प्राण. रायगडावर हर्ष दाटला खडा चौघडा झडे, रायगडावर हर्ष दाटला खडा चौघडा झडे, शिंगाच्या ललकारावरती भगवा झेंडा उडे. शिवराय भाग्य देशाचे हे, संजीव प्राणांचे हे, रूप शक्तियुक्तीचे, हा तेजात झोत फाळून सृष्टीत सृष्टीतून आला. शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला. दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला, दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला.
ग माझ्या जिजा भवानीला जिन दिस दाखविला सोनियाचा. दुसरी माझी ओवी ग माझा शिवबा ऐकेल, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा.
सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा दन्तिष्ठद्दशाङ्गुलम्।
सकल ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका माय लेकीनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, पळत्या वाऱ्यानो, रान किल्ल्यानो जी जी. हे ऐका ऐका सात समुद्रानो जी जी.
ऐका ऐका असली नवलाई, किती जन्मात घडली नाही.
बादशाही पडे पायाशी जी जी, छताडावर नाचे शिवशाही रजी जी.
बादशाही पडे पायाशी जी जी, छतडावर नाचे शिवशाही रजी जी.
आज सूर्य लाभला शिवसुंदर केसरी, आज मुचा राजा बसला तख्त मराठीवरी.
शिवसुंदर केसरी.
आस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत न्यायालंकार मंडित शास्त्रात शास्त्र प्रारंभ प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 श्रीमंत योगी छत्रपती shivaji maharaj की जय.
च्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा, बोटे छाटली तयांची त्या शिवबाना माझा मुजरा. आता एक शिवप्रताप पोवाड्यातून सादर करत आहे श्रुती निकम.
धन्य धन्य शिवाजी शूरा, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केले जर जर पाजुनी पाणी दृष्ट मुघलास, पाजुनी पाणी दृष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंग भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंग भिडे गगनास जी जी जी. आदि नमन करीत भगवती आ ए, ए, आदि नमन करीत भगवती माय सरस्वती द्यावी मजमती, वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंग भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंग भिडे गगनास जी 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 जी. ज्ञानाची माऊली तिच्या हाती, पाळण्याची दोरी, ती देशाचा उद्धार करी. ज्या माऊलीने शिवबाला घडवलं ज्ञानाचं ज्ञान अमृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी राजाने तोरणाला तोरण बांधलं आणि सगळा मर्द मावळा जमा केला. तो कसा म्हणाल, कसा कसा स्वराज्याचे पुत्र मावळे, आ, ए, ए, स्वराज्याचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिवबा कातर, वाहती प्राण शिवबा कातर. माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं अवघेच घातलेला पैजेचा विडा उचलला आणि गर्जना केली, हा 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 हा, मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. खान मजल दर मजल करत तुळजापुरात आला. त्या तुळजापुरात आल्यावर भवानी मातेचा संबळ वाजू लागला. खानानं तुळजापूर सोडलं. खान पंढरपुरात आला. खानाच्या डोक्यात एकच विचार चाललेला की आपण शिवबाला धरणार कधी. पण तिकडे गडावर महासाहेब प्रार्थना करीत होता, दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाटीला, तुझे लेकरू गावदाय केला, आई भवानी बळ दे ग त्याला, जगत्र जननी माय भवानी क्रूर स्वामिनी प्रसन्न हो आणि माझ्या त्या बाळाला यश दे, आणि त्या माझ्या बाळाला यश दे. मग मंडळी अखेर भेटीची जागा ठरली. प्रतापगडाच्या पायथ्याशी माझ्या राजाची आणि त्या क्रूर खानाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी, आधी घन दिलं राजाला, कपटान डावी मान्याला, वर कट्यारीचा त्यानं केला, चिलखत होत अंगाला, वाघनख्याचा मारा केला, होता जीवा म्हणून वाचला शिवा हो जी जी, होता जीवा म्हणून वाचला शिवा हो जी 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 जी. छत्रपती shivaji maharaj की जय. भवानी.
कुलदेवता भवानी देवी, तिच्यावर शिवरायांची अपार भक्ती होती. ते साधू संतांना फार मान देत. त्यांना मंदिरे प्रिय होती. त्यांनी मशिदींचे हे रक्षण केले. त्यांना भगवद्गीता पूज्य होती. त्यांनी कुराण शरीफचाही मान राखला.
त्यांनी त्यांनी कुराण शरीफचाही मान राखला. ख्रिस्ती ख्रिस्ती लोकांच्या प्रार्थना मंदिरांनाही ते जपत. त्यांना विद्वानांचा फार मान होता. परमानंद, गागाभट्ट, धुंडीराज, भूषण इत्यादी विद्वानांचा त्यांनी सत्कार केला. तसेच संत तुकाराम, समर्थ रामदास, बाबा याकूद, मौनी बाबा यांचाही त्यांनी बहुमान केला. सज्जनांना राखावे, दुर्जनांना ठेचावे हा शिवरायांचा बाणा होता. तो त्यांनी हयातभर पाळला.
महामेरू बहुत जणांसी आधार बहुत जणांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, काळाकुट्ट अंधारातून आपली दिशा काढून शिव आपली दिशा काढून संकटांवर मात करून संकटांवर मात करून न डगमगून जाता असे शूरवीर छत्रपती shivaji maharaj छत्रपती shivaji maharaj यांना आपण शूर नेत शूर नेता व शूर नेता व राजे असेही म्हणतो. नाही महाराज, मी लढेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही असे म्हणणारे स्वामी भक्त बाजीप्रभू देशपांडे. बहलोल खानास गर्दीच मिळवल्याशिवाय शिवरायांना रायगडी तोंड दाखवणार नाही असे म्हणणारे दृढ निश्चयी सरसेनापती प्रतापराव गुजर. जीवावर उदार होऊन पुरंदर किल्ला लढणारा मुरारबाजी, आधी लगीन कोंढाण्याचे मगच आमच्या रायबाचे असे म्हणणारे नरवीर तानाजी मालुसरे असे अनेक देशभक्त होते, म्हणून आपल्या स्वराज्याचे पाऊल पुढे पडले.
जिजाऊच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाती आम्ही भगवा आमची जान. भाळीचंद्र पोर मनगटात हाय जोरे, भाळीचंद्र पोर मनगटात हाय जोरे, गनिमाशी लढूया मातीच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
तारे मॅडम राहू दे आता.
शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एकच राज शिवराय, बघतोय.
चल काढीन पाय, अर काढीन पाय, ए काढीन पाय. तू राहला भिडणाऱ्या आम्ही मर्दानी राण्या. शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, रमाईच्या लेकी आम्ही शिवकन्या. मातीच्या कणा कणात नाव शिवाजी राज, ए हे साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचे गाज. जय भवानी जय शिवराय. मातीच्या कणा कणात नाव शिवाजी राज, साता समुद्रा पार आमच्या नाव राजाचा गाज. शपथ घेतली स्वराज्याची धर्म रक्षणासाठी, भगवे आमचे रक्त आहे नाव शिवाचं ओठी. रणरागिणी वाघिणी या मातेच्या कन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या. करेल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार, रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. आता करल अन्याय कोण, घेऊ दुर्गेचा अवतार, हे हे रणांगणात उतरू हाती घेऊन तलवार. सूर्याहुनी तेज होत आमचं शिवबाराज, श्वासात ध्यासात आमच्या नसा नसात राज. अन्यायाला बोलू आता जिजाऊंच्या कन्या, हे आई भवानीच्या मर्दिनी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मातोश्रीच्या लेकी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.